जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी चिन्हावर सर्व उमेदवार उभा केलेले आहेत आमच्या राष्ट्रवादी चिन्हाच्या बरोबर बहुजन समाज पार्टीचे हत्ती चिन्हावर दोन उमेदवार आहेत असे एकूण चोवीस उमेदवार आपले बसप आणि राष्ट्रवादीच्या मार्फत अजित पवार गटाचे आहेत आणि हे सगळे लोक आणि उभा राहणे आम्हाला पाठिंबा दिले आहेत उद्धव बाळासाहेब अध्यक्ष ने असे एकूण आपलं सक्षम पैनल झालेलं आहे आणि ह्या पॅनलचं नगराध्यक्ष म्हणून शिवाजी सुरेशराव शिंदे सरकार यांची आपण निवड केलेली आहे सगळ्यांनी आमचं उमेदवार आणि आमचे नगराध्यक्ष यांना मनापासून सगळ्यांनी पाठिंबा दिल्यामुळं आमचं पॅनल अतिशय सक्षम झालेलं आहे जर त्या सर्वांगीण विकासासाठी हे पॅनल काम करेल आणि दोन चि बसपाची चिन्ह जर सोडली तर बाकी सगळे उमेदवार हे राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढणार म्हणजे घड्याळ या चिन्हावर लढणार आहेत त्यामुळं कोणाच्याही मनामध्ये संभ्रम राहू नये दोन राष्ट्रवादीवर एक असा काय प्रकार नसून अजित पवार गट हाच एक सक्षम गट गड्याळ्याच्या चिन्हावर आम्ही लढत आहोत फुगाटाने आपल्याला बसप यांनी सीता देऊन आम्हाला पाठिंबा दिले राष्ट्रवादी शरद पवार गटाचा तुम्हाला पाठिंबा आहे का किंवा नाही पक्ष म्हणून त्यांचा आम्हाला पाठिंबा नाही पण आमचं पॅनल हे मिक्स आहे सगळेच लोक आलेत पण हे गड्याळ्या चिन्हावर लढायचं एकमत झालेलं आहे त्यामुळे गड्याळ्या चिन्हावरच सगळेजण लढायला लागलेत भाजपचं काय आव्हान आहे समजून त्यांचं त्यांचा चमत्कार मतपेटीतून खोटं बोलण्यामध्येच आहे तर देवेंद्र फडणवीस सारखा एक खोटं बोलणारा माणूस लोकांना बोमडॅंग करत बसलाय त्यांना वास्तविक पाहता तळागाळामध्ये काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची हे त्यांना काही माहिती नाही जे रस्त्यासाठी ऐंशी हजार कोटी देतात ते दुष्काळचे आणि महा याच्यामध्ये नाव सांगा तुमचं मी सुरेश बाबूराव शिंदे राष्ट्रवादी घडाळे चिन्हावरती नगराधी पदाची निवडणूक लढत आहोत आमचे नेते आदरणीय माजी आमदार जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल आम लावलेलं ला। आहे त्याचबरोबर जिल्हा परिषदचे माजी सभापती तम्मनगौडा रवीसाहेब असतील ही सर्व मंडळी आम्ही ताकदिनिशी जनतेच्या समोर चाललेली आणि जत सुशिक्षित मतदार मतदारसंघ आहे इथं फुल्लडबाजी दादागिरी गुंडशाही लोकांना लोबाडायचे धंदे ज्यांनी ज्यांनी केलेत त्यांना खड्यासारखी के जनता बाजूला सारे गेली तीस पस्तीस वर्षे जगताप साहेबांच्या आमच्या नेतृत्वाखाली पॅनल आमच्याच विजय आत्तापर्यंतचा एकोणीसशे चौऱ्याऐंशी टू एकोणीसशे ब्याऐंशीपर्यंत पर्यंत मी ब्याण्णवपर्यंत मी सदस्य होतो ब्याण्णव टू सत्त्याण्णवपर्यंत मी सरपंच होतो आमचेच अनेक सरपंच झाले या जजच्या इतिहासात जगताप साहेबांनी आम्ही संजय कांबळे असतील अतुल कांबळे असतील राजू खाडे असतील त्याचबरोबर आमचे महादेव कुळी असतील पट्टू गवंडे असेल नसीर मुल्ला असेल अशा अनेकांना आम्ही तिथं संधी दिली आणि जत शहरातला पहिला नगराध्यक्ष म्हणून ज्यावेळा निवडणूक लागली त्यावेळेला काँग्रेसने असं झट्टाची भूमिका घेतली त्यामुळं विदाउट चिन्हावरती ही दोन हजार बाराला निवडणूक झाली त्यावेळेस स्वर्गीय आमचे नेते मदनभाऊ दे आणि जगताप साहेबांनी आम्ही त्यावेळेला चंग बांधला आणि अपक्ष म्हणून बारा सदस्य आम्ही निवडून आणले आमची सत्ता त्यावेळा होती दोन हजार सतराला ती त्रिशंकू नगरपालिका झाल्यामुळं या शहराचा भट्ट्यागोळ झालेला आहे काँग्रेसनं कुठल्या प्रकारचं काम केलेलं नाही नुसतं हे करणे थापा मारणे अशा पद्धतीची कामं त्या के पक्षानं केलेले आहेत आमच्यावरती जनतेचा पूर्ण विश्वास आहे आज व्यापारी असतील आज आमचे छोटे माळव विकणाऱ्या आमच्या भगनी असतील यांना एवढा अन्याय या शहरात चालू आहे पिशे घेऊन जायचं त्यात माल घ्यायचा आणि पैसे द्यायचे नाही काय म्हटलं तर इस्कुटून टाकायचं अशा पद्धतीचं धोरण आहे रेडीमेडच्या दुकानात जायचं कपडे घ्यायचे पैसे मारले की त्या रेडीमेडच्या मालकाला मारहाण करायची भुषारो दुकानाची अशाच पद्धतीची ही गुंडगिरी थांबवण्यासाठी इथल्या शहरातल्या था जनतेचा आमच्यावरनं पूर्ण भरोसा आहे आज आमच्या लहान भगणी हायस्कूलला असतील कॉलेजला असतील त्यांच्या पाल्यांना आपली मुलगी सुरक्षित घरापर्यंत येते की नाही याची शंका आज निर्माण झालेली आहे आणि ते जर संपवायचं असेल तर जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल शंभर टक्के ही जत शहर निवडून दिल्याशिवाय राहणार नाही जगताप साहेबांचा आणि आमचा परिचय संपूर्ण शहराला आहे आम्ही कोणाला काय सांगायची वगैरे गरजी नाही एकदा जिल्हा परिषदला खाडे ना अपक्ष आम्ही उभा केलं पंचायत समितीला एक आमची महिला नंदा ते उभा केलं त्यावेळेला काँग्रेसनं असंच आम्हाला चिन्ह डावलं आम्ही अपक्ष उभा राहिलो परंतु काँग्रेसचा सुपडा साफ करून आम्ही खाडे नाही निवडून आणलं नंदाई कांबळे नाही निवडून आणले ही पार्श्वभूमी आहे तुम्ही कोणत्या आम्ही राष्ट्रवादी शरद चंद्र हे राष्ट्रवादी सॉरी राष्ट्रवादी अजितदादांच्या घड्याळ चिन्हावरती आम्ही जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली उभा राहिलेलो आहे आज बसपचं आम्हाला दोन उमेदवार आहेत त्यांचे त्याचबरोबर उभा टाकून आम्हाला पाठिंबा दिलेला आहे निश्चितपणानं या शेराचा काय पलट केल्या आम्ही सोडणार नाही इथं गुंडगिरी दहशत वर्गने आता फक्त एकच वर्गाने लग्नाला तेवढी कुणाची वर्गणी मागायची तेवढी शिल्लक राहिलेली आहे ती चालू होईल म्हणून इथली जनता शोध आहे की आतापर्यंत सगळ्यांना वर्गणी दिल्या ने नेताचा वाढदिवस आहे अमुक यात्रा आहे अमुक या ही आहे सगळ्याला वर्गणी आता फक्त लग्नाची एक वर्गने कोण मागितलं ती मागू नये म्हणून जनता आमच्यावरती शंभर टक्के विश्वास ठेव